नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ढाका, बांगलादेश येथे होणाऱ्या दुसऱ्या महिला कबड्डी विश्वचषक 2025साठी भारतीय महिला कबड्डी संघाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. चला तर मग या संघाबद्दल आणि या स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, ही स्पर्धा 15 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर 2025 रोजी ढाका, बांगलादेश येथे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये भारतासह जगातील सर्वोत्तम कबड्डी संघ एकमेकांविरुद्ध झुंज देणार आहेत. मंडळी, दुसऱ्या महिला विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय महिला कबड्डी संघ पुढीलप्रमाणे. भारतीय महिला कबड्डी संघाच्या कर्णधारपदी भारतीय रेल्वे संघाची Ritu Negi, तर उपकर्णधारपदी हिमाचल प्रदेशच्या पुष्पा राणा यांची निवड करण्यात आली आहे. तर या संघामध्ये सोनाली शिंगटे भारतीय रेल्वे, पूजा काजला हरियाणा, ऋतू शेरान हरियाणा, साक्षी शर्मा हिमाचल प्रदेश, पूजा नरवाल भारतीय रेल्वे, भावना ठाकूर हिमाचल प्रदेश, संजू देवी छत्तीसगड, रितू मिटरवाला भारतीय रेल्वे, चंपा ठाकूर पंजाब, मिनी नरवाल हरियाणा, अंकू कुमारी उत्तर प्रदेश आणि धनलक्ष्मी कर्नाटक यांची भारतीय महिला कबड्डी संघामध्ये निवड करण्यात आली आहे. या संघाच्या मुख्य प्रशिक्षक म्हणून अर्जुन पुरस्कार विजेत्या तेजस्विनी बाई, तर प्रशिक्षक म्हणून ध्यानचंद पुरस्कार विजेत्या कविता सेल्वाराज यांची निवड करण्यात आली आहे. तर सहाय्यक प्रशिक्षक म्हणून भारतीय कबड्डी संघाच्या माजी कर्णधार प्रियांका यांची, तर मॅनेजर म्हणून भारतीय संघाच्या माजी खेळाडू पूजा शर्मा यांची निवड करण्यात आली आहे. या सर्व अनुभवी प्रशिक्षकांमुळे भारतीय संघाला पुन्हा एकदा सुवर्णपदक जिंकण्याची मोठी संधी आहे. मंडळी, या दमदार संघाकडून संपूर्ण देशाला पुन्हा एकदा सुवर्णपदकाची अपेक्षा आहे. भारतीय महिला संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.